नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा 23वा श्लोक. तं विद्याद् दुःख संयोग वियोगं योग संज्ञितं स निश्चयेन योक्तव्यो योगो निर्विण्ण चेतसा. त्या दुःख संयोगाच्या वियोगाच्या अवस्थेला योग असं म्हणतात. साधकानं तो योग निश्चयपूर्वक निर्भय चित्तानं करावा. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की असं सुख प्राप्त झाल्यावर त्याहून दुसरा कोणताही अधिक लाभ तो मानत नाही आणि त्या स्थितीमध्ये कितीही मोठं दुःख कोसळलं तरी त्यानं तो योगी आत्मस्वरूपापासून विचलित होत नाही. सामान्य माणसाच्या इंद्रियांचं संसारामध्ये असलेल्या विषयांकडं धावणं आणि ते प्राप्त झाले नाही तर दुःखमय होणं म्हणजेच त्याच्या मनाचा संसारातील दुःखांशी असणारा संयोग आहे. अशा त्या संयोगापासून वियोग होणं म्हणजेच त्या दुःखांचा चित्तावर परिणाम न होणं म्हणजेच चित्ताचा आत्मसुखाशी योग होणं. चित्ताचा आत्मसुखाशी योग हा नेहमीच असतो, पण चित्ताच्या संसारातील सुखदुःखांवर अवलंबून राहण्यामुळं त्याचा आपल्याला विसर पडलेला असतो. Sant Dnyaneshwar माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, जया सुखाचिया गोडी मन आरतीची सेची सोडी संसाराचिया तोंडी गुंतले जे. म्हणजे जे मन पूर्वी संसाराच्या तोंडात अडकलेलं असतं ते आत्मसुखाची गोडी लागल्यानंतर वासनेचं स्मरण देखील करत नाही. जे योगाची बरव संतोषाची राणीव ज्ञानाची जाणीव जया लागी ते अभ्यासिलेनी योगे सावयव देखावे लागे देखिले तरी आंगे होईजेल गा.
म्हणजे जे सुख योगाची सौभाग्य शोभा आहे, संतोषाची राज्य संपत्ती आहे, ज्या सुखाकरता ज्ञानाची जाणीव उपयुक्त ठरते, ते सुख योगाचा अभ्यास करून मूर्तिमंत रूपात पाहिलं पाहिजे. अशा प्रकारे ते सुख पाहणारा त्याच्याशी तद्रूप होऊन जातो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. तं विद्याद् दुःख संयोग वियोगं योग संज्ञितम् स निश्चयेन योक्तव्यो योगो निर्विण्ण चेतसा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. हां, तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A dialogue with our mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत निरूपण केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं निरूपण ऐकायचं असेल किंवा परत ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.